shreeswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज मी तुम्हाला घरासाठी काही vastutips सांगणार आहे. तुम्ही जर नवीन घर घेत असाल, नवीन फ्लॅट घेत असाल किंवा तुम्हाला घराचे बांधकाम हे सुरू करायचे असेल तर तुम्ही या vastutips नक्की फॉलो करा. किंवा तुमचं घर आहे तर त्या घरामध्ये देखील तुम्ही या vastutips फॉलो करू शकता की ज्यामुळे आपलं आयुष्य हे सुखकर होईल. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात, त्यामुळे आपल्याला अडचणी अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. तसेच घरामध्ये आजारपण देखील वाढतं, घरामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स हे वाढतच जातात. तर हे दूर करण्यासाठी काय करावे ही सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth लिहायला विसरू नका. बांधकाम व्यावसायिकांना त्यांनी बांधलेली घरे वास्तू अनुरूप आहेत याची खात्री करणे कठीण आहे. जर तुमचा वास्तूवर विश्वास असेल आणि तुम्ही नवीन घर घेण्याचा विचार करत असाल तर तुमच्या नवीन घरासाठी मूलभूत vastutips फॉलो करणे महत्त्वाचे आहे. वास्तू तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मकता आणि आनंद सुनिश्चित करण्यासाठी योग्य रंग, स्वरूप, आकार आणि दिशानिर्देशक सुचवते. घर बनण्यासाठी घरामध्ये एक विशिष्ट ऊर्जा असणे आवश्यक आहे आणि वास्तू सांगते की घरात राहणारी व्यक्ती त्या ऊर्जेच्या प्रभावाखाली येते. घरातील चांगली स्पंदने आणि वास्तुकला यांच्यातील संबंध समजून घेणे महत्त्वाचे आहे. नवीन घरासाठी वास्तुटिपांपैकी एक म्हणजे खोल्यांचा आकार तपासणे. घरासाठी वास्तूनुसार घर शक्यतो चौकोनी किंवा आयताकृती आकाराचे असावे. घराच्या खोल्या चांगल्या, हवादार आणि स्वच्छ असाव्यात. घरासाठी वास्तूनुसार बेड आणि कपाटसारखे जड फर्निचर दक्षिण पश्चिम दिशेला ठेवावे. नवीन घरासाठी एक महत्त्वाची vastutips म्हणजे दक्षिण पश्चिम दिशेने पायऱ्या बांधणे. भरपूर वेळा आपण फ्लॅट सिस्टममध्ये राहत असतो, तर अशा वेळेस आपल्याला प्रत्येक गोष्ट वास्तूनुसार भेटेलच असे नाही. मग त्यावरती कोणते उपाय करावे ही देखील माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तुमच्या जेवणाच्या जागेसाठी घरासाठी महत्त्वाची vastutips म्हणजे ती मुख्य दरवाजाजवळ नसावी. डायनिंग टेबल कधीही मुख्य दरवाजाजवळ ठेवू नका. घराचे मुख्य प्रवेशद्वार हे केवळ कुटुंबाचा प्रवेशबिंदू नाही तर ऊर्जा आणि कंपनांसाठी देखील आहे. तुमच्या घराचा मुख्य प्रवेशबिंदू उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला असावा. ते बांधले पाहिजे जेणेकरून तुम्ही बाहेर पडता तेव्हा उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला तोंड द्यावे. घर खरेदी करण्यापूर्वी किंवा बांधण्यापूर्वी योजना या विशिष्ट दिशानिर्देशांवर केंद्रित असल्याची खात्री करा. मुख्य दरवाजाच्या बाहेर कोणतेही कारंजे किंवा पाणी केंद्रित सजावट करणे टाळा. प्रवेशद्वाराबाहेर शू रॅक किंवा डस्टबिन लावणे टाळा. मुख्य दरवाजाजवळ स्नानगृह बांधणे देखील टाळावे.
तसेच मुख्य दरवाजाला काळा रंग देखील चुकूनही देऊ नये. प्रवेशद्वारावर चांगले प्रकाशमान असावे. दरवाजा उत्कृष्ट नेम प्लेट आणि शुभबंधनावर तोरणांनी सजवावा. दरवाजा घड्याळाच्या दिशेने उघडला पाहिजे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित असेल तेवढी आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तुमच्याकडे जेवणाच्या क्षेत्रासाठी वेगळा विभाग असल्यास सर्वोत्तम परिणाम मिळवण्यासाठी तुम्ही तुमचा डायनिंग हॉल पश्चिम झोनमध्ये ठेवावा. तथापि काही कारणास्तव ते अशक्य असल्यास तुम्ही उत्तर, पूर्व किंवा दक्षिण दिशा देखील निवडू शकता. पण कोणत्याही किमतीत नैऋत्य क्षेत्राची दिशा टाळण्याचा प्रयत्न करा, कारण ती वास्तू जेवणाच्या क्षेत्रासाठी घराच्या दिशेसाठी योग्य नाही. घरामध्ये शांतता राखण्यासाठी जिना चढण्यासाठी वास्तूनुसार योग्य पायऱ्यांची जागा अत्यंत महत्त्वाची आहे. घरासाठी वास्तूनुसार जिना चढण्यासाठी योग्य वास्तू नैऋत्य दिशेला आहे. आपण इतर दिशानिर्देश देखील विचारात घेऊ शकता. तथापि त्यासाठी तुम्ही वास्तुतज्ञाचा सल्ला देखील घेऊ शकता. पण लक्षात ठेवा, जिना बसवण्यासाठी तुम्ही कोणत्याही खर्चात ईशान्य क्षेत्र हे टाळले पाहिजे. कोणत्याही घरात लिव्हिंग रूम हे घराचे सर्वात सक्रिय क्षेत्र असते आणि अतिथी प्रवेश करतात तेव्हा त्यांच्यावर प्रथम छाप पडतात. दिवाणखाना गोंधळविरहित असावा. तुमच्या नवीन घराचा पुढचा भाग किंवा लिव्हिंग रूम पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला असणे आवश्यक आहे. शिवाय त्या खोलीतील फर्निचर पश्चिम किंवा नैऋत्य दिशेला ठेवावे. असे केल्याने तुमच्या घरात वास्तुदोष नाही याची खात्री होईल. सर्व इलेक्ट्रॉनिक्स आणि इतर उपकरणे दिवाणखान्याच्या आग्नेय दिशेला लावावीत. दिवाणखान्यात आरसा असेल तर तो उत्तरेकडील भिंतीवर लावावा. चांगल्या आरोग्यासाठी आणि समृद्ध संबंध टिकवण्यासाठी शयनकक्ष नैऋत्य दिशेला असावा. ईशान्य दिशेमुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, तर आग्नेय दिशेला असलेल्या बेडरूममध्ये जोडप्यांमध्ये भांडणे देखील होऊ शकतात. तसेच पलंग खोलीच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवावा. डोके पश्चिमेकडे तोंड करून ठेवावे. पलंगाच्या समोर आरसा किंवा दूरदर्शन नसावे. याचे कारण असे की बिछाण्यात असताना प्रतिबिंब दिसू नये. यामुळे घरामध्ये भांडणे हे सतत चालू असतात. तसेच घरात आजारपण हे कायम टिकून राहते. बेडरूमच्या भिंती तटस्थ किंवा मातीच्या टोनमध्ये रंगवल्या पाहिजेत, कारण ते सकारात्मक ऊर्जा पसरवतात. भिंती काळ्या नसाव्यात. बेडरूममध्ये कधीही मंदिर नसावे. स्वयंपाकघर घराच्या आग्नेय दिशेला बांधले पाहिजे. स्वयंपाकघर तयार करताना घराच्या उत्तर, ईशान्य किंवा नैऋत्य दिशेला टाळावे. स्वयंपाकघरातील उपकरणे देखील आग्नेय दिशेला असावीत. वास्तूनुसार तुमचं बाथरूम आणि टॉयलेट डिझाईन करणे तुमच्या नवीन घरातील इतर क्षेत्रांइतकेच महत्त्वाचे आहे. बाथरूम आणि टॉयलेट vastutips नकारात्मक ऊर्जा काढून टाकून तुमचा आनंद आणि कल्याण वाढवतात. टॉयलेट आणि बाथरूमसाठी काही vastutips.
तुमच्या घराचा वायव्य क्षेत्र हे बाथरूम आणि टॉयलेटसाठी सर्वोत्तम स्थान आहे. स्नानगृह आणि शौचालय बांधण्यासाठी नैऋत्य दिशा टाळा, कारण त्याचा तुमच्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तथापि आपण ते टाळू शकत नसल्यास त्याचे दुष्परिणाम हाताळण्यासाठी आपण काही vastutips देखील करू शकता. टॉयलेटच्या भिंतीबाहेर वास्तू पिरॅमिड लावणे किंवा दरवाजा सतत बंद ठेवावा. प्रसाधनगृहाचे प्रवेशद्वार उत्तरेकडील किंवा पूर्वेकडील भिंतीच्या बाजूने असावे. बाथरूमसाठी आरसा टांगताना तो पूर्व किंवा उत्तर दिशेला असल्याची खात्री करावी. वॉश बेसिनसाठी हाच नियम पाळावा. वास्तूनुसार बाथरूम आणि टॉयलेटसाठी हलक्या पेस्टल शेड्स सर्वोत्तम आहेत. तुम्ही हलका निळा, गुलाबी किंवा राखाडी यांसारख्या रंगाची निवड ही करू शकता. तुमच्या बाथरूम किंवा टॉयलेटसाठी नेहमी लाकडी दरवाजा निवडा. धातूची निवड केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होऊ शकते. योग्य वायुजीवन आणि पुरेसा दिवसाचा प्रकाश हे आवश्यक घटक आहेत. घरासाठी वास्तूनुसार घरातील सर्व खोल्यांमध्ये नियमित सूर्यप्रकाश आणि योग्य वायुजीवन असले पाहिजे. असे केल्याने ऊर्जेचा प्रवाह वाढण्यास मदत होईल आणि सकारात्मकता देखील वाढेल. घरासाठीची वास्तू आपण आपल्या घरांना कोणत्या रंगाने सजवतो यावर विशेष लक्ष देते. त्यामुळे गडद रंगाचा वापर करणे टाळावा. सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह घरामध्ये होण्यासाठी पांढरा, पिवळा, गुलाबी, कोरल, हिरवा, नारंगी किंवा निळा यांसारख्या छटा तुम्ही निवडू शकता. फक्त आपण गडद रंग हा देऊ नये आणि काळा रंग तर हा चुकूनही देऊ नये. सर्व समारंभ पार पाडण्यापूर्वी घरासाठी वास्तू शिफारस करते की तुम्ही रिकाम्या घरात जा, त्यावेळी स्वयंपाकघरात फक्त गॅस किंवा स्टोव्ह आणला पाहिजे. तुम्ही आत जाताच कड्यावरून एक नारळ फोडा आणि आधी उजवा पाय आत घालून मगच घरात प्रवेश करावा. वास्तूनुसार अभ्यासाच्या खोलीसाठी योग्य दिशा नैऋत्य किंवा वायव्य दिशेला असते. या दिशानिर्देश लक्ष केंद्रित करण्यास आणि एकाग्रता सुधारण्यास मदत करतात. प्लॉटच्या दक्षिण पश्चिम भागात मोठी झाडे लावा, कारण या दिशेतील प्रचंड झाडे आर्थिक स्थिरता आणि नफा आणतील. या दिशेतील झाडे कुटुंबातील दुर्दैव टाळण्यास मदत करू शकतात. मुख्य प्रवेशद्वारावर स्वच्छ आणि अडथळामुक्त ठेवावा. तसेच परिसरात सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी घराचे मुख्य प्रवेशद्वार कमळ किंवा स्वस्तिक आणि इतर कोणत्याही आध्यात्मिक चिन्हाने सजवा. ही चिन्हे प्रवेशद्वाराच्या दोन्ही टोकांना असावीत. घराचे नाव आणि नंबर प्लेट देखील सजवा आणि जागा उजळ दिसण्यासाठी फोकस लाईट देखील लावावी. तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेला आमंत्रित करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे तुमच्या घरात रोप ठेवणे. जेव्हा तुम्ही नवीन घरात जात असाल तेव्हा झाडे ठेवल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित होऊ शकते. तुळशीचे रोप हे उत्तर, ईशान्य किंवा पूर्व दिशेला ठेवावे. घराच्या दक्षिण दिशेला तुळशीची लागवड करू नये असे वास्तू सांगते. जेड प्लांटसाठी वास्तू सांगते की सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी घराच्या आग्नेय दिशेला ठेवा. तथापि ही वनस्पती बेडरूममध्ये किंवा बाथरूममध्ये ठेवू नये.
वास्तुतत्वांवर आधारित लकी बांबूचे रोप घराच्या दक्षिण पूर्व किंवा पूर्व दिशेला ठेवणे ही सर्वोत्तम दिशा आहे. ही दिशा घरामध्ये नशीब आणि समृद्धी वाढवेल आणि आकर्षित करेल.